श्री स्वामी समर्थ. स्वामी अनेक लीला करत आहेत आणि त्यातून आपल्याला शिकायला मिळतं. स्वामींनी आपल्याला अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे असेच आपण म्हणू शकतो. ही अशीच एक स्वामींची सुंदर घटना आहे, सुंदर कथा आहे, जी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी चोळप्प्याच्या मुलाबरोबर गोट्या खेळत होते. स्वामी म्हणतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजेच, लक्ष केंद्रित करावं लागतं. खेळ म्हटलं तर गोंगाट तर होणारच. चोळप्पाची सासू पारायण करत होती, तिला त्रास होत होता. चोळप्प्याची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्याच आवाजात आणि चिडक्या स्वरात बोलली की निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते. स्वामी मान्य करतात पण समज पण देतात. पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेत असताना तर ती उंच पातळीची हवी. चोळप्पा आपल्या एक स्नेहीजनासोबत वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो. वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात. एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात. नैवेद्याचे अन्न आणताना चोळप्प्याची सासू विरोध करते, पण स्वामी दुमानत नाहीत आणि सांगतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणातसुद्धा आणा. अंधश्रद्धा, सोहळा ओवळा यांच्यात जास्त नांदी लागू नका. चोळप्प्याची पत्नी आणि सासू चोळप्पाबरोबर तक्रार करतात, पण चोळप्पा काहीही ऐकत नाही. तिकडे शास्त्रीबुवा वामनबुवांना स्वामीबद्दल घालून पाडून बोलतात. मग ते वामनबुवाला घेऊन आपल्या गुरु घोलप्पा स्वामीकडे जातात. आता घोलप्पा स्वामी मुठभर मातीतला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात. वामनबुवा चमत्काराला दुमानत नाही, उलट ते घोलप्पा स्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थाबद्दल सांगतात. आता घोलप्पा स्वामी सोन्याचा लालूच देऊन आपला शिष्य करून असं पाहतात. वामनबुवा आणि घोलप्पा स्वामी यांच्यात वादविवाद होतो. जाता जाता वामनबुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला. तिकडे शास्त्री बुवा घोलप्पा स्वामीकडे दगड घेऊन यायचं सोनं करा अशी विनंती करतात. अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलप्पा स्वामी आपले प्रयत्न सुरू करतात, पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की वामनबुवांनी आपली विद्या हिरावली आहे, म्हणून सूड घ्यायला घोलप्पा स्वामी धर्मशाळेत जातात आणि घोलप्पा एका मोठा दगड घेऊन वामनबुवावर टाकायला जातात, पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पाडून त्यांच्या धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात. त्यांना लगेच सर्व प्रकरण कळते. ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात. काही वेळाने घोलप्पा जागे होतात. त्यांना स्वामींची प्रचिती येते. ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात. स्वामी म्हणतात, अरे घोलप्पा, आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्ताव वाढवायला करू नका. अरे, आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी करा. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व स्वप्न इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.